56 वर्षाच्या शिवसेनेच्या पूर्ण राजकीय प्रवासातलं हे आजवरचं सर्वात मोठं संकट आहे आणि या संकटाला शिवसेना कशी सामोरं जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सिंहासनाचा हा सगळा खेळ सुरू झालेला आहे. दरम्यान आता मुंबईमध्ये पोलिसांना अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईतील सर्व पोलीस स्टेशन्सला अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शिवसैनिक रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. पोलीस स्थानकांना हा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या मध्ये जे अभूतपूर्व असं बंड झालेलं आहे त्या बंडाच्या नंतर शिवसैनिक अतिशय अस्वस्थ आहेत आणि ती अस्वस्थता रस्त्यावर उमटू शकते, त्याचे राजकीय पडसाद उमटू शकतात. या पार्श्वभूमीवर खरं तर महासंचालकांनी पोलीस स्थानकांना हे फोन केलेला, महासंचालकांनी हा हाय अलर्ट जारी केलेला आहे. शिवसेनेचं सरकार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आणि कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ही खरं तर त्यांच्यावर आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही कायदा सुव्यवस्था अबाधित राखणं त्यांची जबाबदारी आहे. अशा वेळी शिवसैनिक आक्रमक होऊन काही कालबोट लागू नये याची काळजी सुद्धा ते घेतली जातील. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, काय नेमकं म्हटलंय महासंचालकांनी, काय भीती आहे त्यांना, का हा अलर्ट दिला गेलाय?
विलास, सध्या राज्यात जी राजकीय परिस्थिती आहे ही राजकीय परिस्थिती पाहता एकंदर सगळीकडे जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने आमदार जे आहेत ते गुवाहाटीला गेलेले आहेत आणि तिथून नंतर ज्या पद्धतीनं सगळे सूत्र हलवली जात आहेत हे लक्षात घेता राज्यामध्ये ज्या मतदारसंघ आहेत तिथं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. शिंदे यांच्या समर्थनार्थ लोक येऊ शकतात, शिवसैनिक देखील येऊ शकतात. ही सगळी परिस्थिती लक्षात घेता जर कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर त्याला तोंड देण्याकरता पोलीस महासंचालकांनी सर्व स्थानिक पोलिसांना अलर्ट राहायला सांगितलेले आहे. राज्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कोणत्याही पक्षाचा कोणताही कार्यकर्ता, पदाधिकारी किंवा कोणी व्यक्ती कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करण्याचा परिस्थिती निर्माण करेल तर त्यावर तात्काळ कारवाई करावी असं सांगितलं जात आहे. आपल्याला माहिती आहे, आजच कुर्ल्यामध्ये मंगेश कुडाळकर यांच्या कार्यालयाची काही अज्ञात लोकांनी तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून ज्यांनी तोडफोड केली त्यांची ओळख पटवली जाते आणि त्यांच्यावर कारवाई किंवा गुन्हा दाखल केला जाईल असं सांगितलं जात आहे.
नक्कीच पोलिसांनी त्याच पार्श्वभूमीवर हा अलर्ट जारी केलेला आहे. राज्यातली राजकीय परिस्थिती अस्थिर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये.